Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राज्य सरकारच्या राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा मोठा फटका इतर खात्यांना बसत असल्याचं चित्र आहे. लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एकदा आदिवासी विभागाचा तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाखांचा निधी वर्ग करण्यात आल्याची माहिती आहे. नीती आयोगाच्या नियमांना पुन्हा एकदा केराची टोपली दाखवल्याचं चित्र दिसून आलंय. याआधी दोन वेळा आदिवासी विभागाचा तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाखांचा निधी वर्ग करण्यात आला होता. आता तिसऱ्यांदा आदिवासी विभागाचा तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाखांचा निधी वर्ग करण्यात आला आहे. आरोपी शंकर धुमाळ हा व्यक्ती वारंवार आमदार भीमराव तपकीर यांच्या घराजवळ जाऊन गोंधळ घालत होता. त्याने तीन वेळा आमदाराच्या घरात घुसण्याचा प्रयत्न केला. त्याला रोखण्याचा प्रयत्न करणाऱ्या आमदारांच्या सुरक्षेसाठी तैनात असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याला त्याने शिवीगाळ करत मारहाण केल्याची धमकी होती. सुरुवातीला आमदाराच्या वतीने सहकारनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. सुरुवातीला आरोपीवर किरकोळ स्वरूपाची कारवाई करण्यात आली, मात्र त्यानंतरही तो पुन्हा पुन्हा येत राहिला आणि शिवीगाळ करत धमक्या देत राहिला. या प्रकरणात कारवाई न झाल्यामुळे आमदारांनी थेट पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना पत्र पाठवून लक्ष घालण्याची मागणी केली. त्यानुसार त्याला अटक केली आहे. पुण्यातील वारजे पोलीस ठाण्यात निलेश चव्हाणवर गुन्हा नोंद केला आहे. वारजे पोलिसांची तीन पथके त्याचा शोध घेत आहेत. दरम्यान फरार निलेश चव्हाण पकडल्याची पोलिसांना खोटी माहिती दिल्याची माहिती समोर आली आहे. नांदेड सिटी पोलिसांनी याबाबत गुन्हा दाखल केलाय. फरार आरोपी निलेश चव्हाणला पकडून ठेवलंय असा फोन नांदेड सिटी पोलिसांना आला होता. पोलिसांचा ताफा तेथे पोहोचला, मात्र फोन करणाऱ्याने पोलिसांनाच खोटी माहिती दिल्याचे उघड झाले. खोटी माहिती देणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. इथे फारच गडबड झाली यार. राज्याच्या विविध भागात पावसानं धुमाकूळ घातला आहे. काही भागात जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळतंय. नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. दरम्यान जालना जिल्ह्यात देखील मुसळधार पाऊस झाला असून या पावसाचा शेती पिकांना मोठा फटका बसलाय. जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील पाटोदा माव या गावातील शेतकऱ्यांच्या कोथिंबीर पिकाचं मोठं नुकसान झालंय. जालना जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसाने भाजी उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय.
जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील पाटोदा माव गावात एक एकर कोथिंबीर पाण्याखाली गेली आहे. तर घनसांगवी तालुक्यातील राणी उंचेगाव येथे गोबी पिकाला मोठा फटका बसलाय. त्यामुळे शेतकरी चिंतेत आहेत. हातातोंडाशी आलेला घास या मुसळधार पावसामुळे हिरावून घेतल्यानं शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. नोव्हेंबरमध्ये झालेल्या निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले आणि पुन्हा सरकार स्थापन झालं. त्यानंतर शपथविधी होऊन मंत्रिमंडळात अनेक नेत्यांना स्थान मिळालं. त्या काही जुने नेते होते तर काही नवे नवे चेहरेही दिसले. मात्र महायुतीतील प्रमुख पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील ज्येष्ठ जा ज्येष्ठ जाणते नेते छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात संधी मिळाली नव्हती. त्यावरून त्यांनी अनेकदा नाराजीही बोलून दाखवली होती. मात्र गेल्या आठवड्यात अचानक सूत्र फिरले आणि छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यामुळे रिक्त झालेल्या जागेवर भुजबळ यांना मंत्रिपद मिळाले. अचानक झालेल्या या शपथविधीने अनेकांच्या भुवया उंचावल्या. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना त्यांच्या सहकार्याविषयी प्रश्न करण्यात आला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासोबत ते राजकारणाचा गाडा हाकत आहेत. त्यांच्याविषयी फडणवीस यांना प्रश्न करण्यात आला. अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्यापैकी कोण चांगल्या प्रकारे व्यक्त होते अशी गुगली त्यांना टाकण्यात आली. त्यावेळी त्यांनी साधेपणाने सांगितले की दोघे पण संवाद साधण्यात चांगले नाहीत. मला अपेक्षा आहे की त्यांना माझ्या बोलण्याचं वाईट वाटणार नाही. हगवणे कुटुंबाची बाजू मांडणाऱ्या विपुल दुशिंग या वकिलावर याआधी दोन हजार दोन हजार बावीस मध्ये गुन्हा दाखल झाला होता. वकिलांची कॉलर पकडून मारहाण केल्याप्रकरणी त्यांच्या विरोधात तक्रार नोंदवण्यात आली आणि गुन्हा दाखल करण्यात आला होता. वडगाव मावळ कोर्टात प्रेम कुमार अग्रवाल या वकिलाला मारहाण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला अशी माहिती समोर आली आहे. विपुल दुशिंग आणि आणि त्यांच्या दोन सहकाऱ्यांविरुद्ध वडगाव मावळ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. पराभवात किंवा निवडणुकीचे यश अपयश अनेक नेत्यांना थांबवत नाही. बाळासाहेब ठाकरे होते, आता आता शरद पवार सगळ्यांचे आदर्श आहेत. इतक्या वर्षांनी देवेंद्र फडणवीस यांना पवारांचे हे गुण दिसले यासाठी त्यांचे आभार मानले पाहिजेत असं संजय राऊत यांनी म्हटलंय.
ज्या अर्थी देवेंद्र फडणवीसांनी शरद पवारांचं इतकं कौतुक केलं त्या अर्थी त्यांनी दिल्लीची परवानगी घेतली असेल. आम्हाला पवारांविषयी आदर व्यक्त करण्यात कोणाची परवानगी लागत नाही. भाजपचे सर्व निर्णय धोरणात्मक असतात. देवेंद्र फडणवीसांनी पर देवेंद्र फडणवीसांनी परवा छगन भुजबळांचं कौतुक केलं. त्यांच्या कौतुकाला फार महत्त्व देऊ नका. उद्या ते नवाब ते नवाब मलिकांचं कौतुक करतील. भाजपचा भरोसा नाही, ते कधी कोणावर हल्ला करतील, कोणाचं कौतुक करतील हे त्यांनाच माहिती आहे, असं संजय राऊत यांनी सांगितलंय. अभिनेता आणि दिग्दर्शक हेमंत ढोमे याने सोशल मीडियावर संताप व्यक्त केलाय. त्यांनी सोशल मीडिया अकाउंट एक्सवरची एक पोस्ट शेअर केली आहे. एखाद्या नवऱ्याने आपल्या बायकोला चार कानाखाली मारल्या म्हणजे हॅरेसमेंट ठरत नाही. राजेंद्र हगवणेच्या वकिलांचा कोर्टात युक्तिवाद, असं या पोस्टमध्ये म्हटले आहे. ही पोस्ट रिपोस्ट करत हेमंतने वकिलावरच केस फाईल करण्याची वेळ आली आहे. बुरसटलेले आणि चुकीचे पुरुषी विचार आता या काळात कोर्टात मांडणे देखील अवमानकारक आहे, कठीण आहे, असे म्हटले आहे. ही पोस्ट सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाली आहे. अनेकांनी हेमंतला पाठिंबा दिलाय, त्याचे एकदम योग्य आहे असे देखील म्हटले आहे. विपुल दुशी घरगुती हिंसाचाराचं समर्थन करतात का, असा थेट सवाल अंजली दमानिया यांनी विचारलाय. प्लास्टिकच्या छडीने मारहाण केली त्याला हत्यार म्हणायचं का? प्लास्टिकच्या छडीने कोणाची हत्या होत असेल तर त्याला हत्यार म्हणतात का, असं अंजली दमानिया म्हणाल्या. नवऱ्याने बायकोच्या कानाखाली मारणं छळ आहे का? तुम्ही वाटेल ते बोलता, घरगुती हिंसाचाराचं समर्थन कर करताय का? पुणे बार असोसिएशनने सनद रद्द करण्यासाठी तातडीने पावलं उचलले पाहिजे, अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.